या एकादशी स्पेशल मिसळ खायला. तर मंडळी, ही उपवासाची मिसळ खायला मी आलोय केदार मिसळला. तर या उपवासाच्या मिसळमध्ये जी मिसळ बनते त्याच्यामध्ये साबुदाणा आणि मस्त बटाट्याची भाजी, त्याच्याबरोबर शेंगदाणे पण आहेत. मस्त अशी ही भाजी दिसते. वरून थोडासा तिखट आणि गोड बटाटे चिवडा आणि वरून मस्त असा हा उपवासाचा कट म्हणजेच हा रस्सा जो शेंगदाण्याच्या कूटपासून बनलेला आहे. मस्त अरोमॅटिक आहे एकदम. आणि या उपवासाच्या थाळीमध्ये तुम्हाला तिखट गोड बटाटे चिवडा सुद्धा एक्स्ट्रा दिला जातो. सोबत मस्त असे घरगुती चिप्स, दहीवाटी, ताक सुद्धा एक ग्लास आहे आणि सोबत तुम्हाला मस्त असा हा कट, मस्त या मिसळचा आस्वाद येतो. सगळं असं मस्त मिक्स करून वा, एकदम तर्रीदार झणझणीत उपवासाची मिसळ, ती स्पेशल, नादच खुळा. पहिला बाईट. हम्म, अरे बाप, नाद खुळा, झणझणीत थोडीशी आहे. लय भारी मिसळ बनवले. हम्म, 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 हम्म. सोबत मस्त असे चिप्स जे घरगुती आहेत, खूप छान आहेत चवीला. आणि ताक सुद्धा या मिसळ बरोबर तुम्हाला दिलं जात आहे. वाह, जे घरीच बनवलंय आणि चवीला लय भारी आहे, लय भारी. तर पुढील तुमच्यासाठी मस्त स्पेशल उपवासाची मिसळ दर गुरुवारी सुद्धा मिळणार आहे आणि आज एकादशी असल्यामुळे तर ही स्पेशल आहेच. तर नक्की तुम्ही ही मिसळ खायला भेट द्या.